नमस्कार मित्रांनो, मी साजिद शेख आपली महाराष्ट्राची परंपरा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघा, मागील काही दोन दिवसांपूर्वी बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक विक्रमी खरेदी झाली होती. विक्रमी खरेदी अशी, रणजित सर निंबाळकर यांचा सुंदर नावाचा एक बैल होता. गौतम भैया काकडे यांनी हा खरेदी केला होता. खरेदीचा व्यवहार सदतीस लाख रुपयांचा होता. त्यामधले काही पैसे हे निंबाळकर सरांना दिले होते, तर काही पैसे राहिले होते. तर अठ्ठावीस तारीख बारामती निंबूत येथे सर निंबाळकर हे रात्रीच्या सुमारात निंबूत येथे गेले होते. तर निंबूत येथे गेल्यानंतर सरांचा काही जो विषय झाला असेल ते आपल्याला माहीत नाही. त्या विषयामध्ये सरांची आणि गौतम भैयांची जी चर्चा झाली त्यानंतर निंबाळकर सरांच्यावर हल्ला झाला, मारहाण झाली, गोळीचा प्रकार हा समोर आला. त्यानंतर गंभीर जखमी असल्याने त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं. तर रुग्णालयात त्यांना पुढे पाठवण्याचे सल्ला दिला. पुणे येथे रुबी हॉस्पिटल येथे त्यांना ॲडमिट केलं होतं. त्यानंतर त्यांचं ऑपरेशन झाला आणि काल रात्री सुमार सुमारे दोनच्या दरम्यान त्यांचा निधन झाला. बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक नामवंत बैलगाडा मालक होते ते. आज रणजित सर निंबाळकर हे आपल्यात राहिले नाही, परंतु हे कितपत योग्य आहे हे आपल्याला कळतं. आज त्यांच्यासमोर त्यांच्या परिवारावर जे काही दडपण येणार आहे त्यांना कोण सामोरं जाईल? तर नक्कीच यासाठी बैलगाडी शर्यत क्षेत्रावर जी माणसं असतील त्यांनी यावर नक्कीच काहीतरी आक्षेप घेतला पाहिजे. त्यानंतर त्यांना न्याय भेटेल आणि न्याय हा मिळालाच पाहिजे. का मिळाला नाही? आज ते खरे होते म्हणून त्यांच्यावर हे आले. आज त्यांच्या घरावर काय परिणाम झाले असते.
त्यांचं कोण आहे राहिले आता? तर नक्कीच आपण सर्वांनी विचार करा आणि नक्कीच त्यांना न्याय मिळवण्याचा प्रयत्न करा. आज रणजित सर निंबाळकर यांना महाराष्ट्राची परंपरा सर्व बैलगाडी शर्यत क्षेत्राकडून भावपूर्ण श्रद्धांजली. नक्कीच त्यांना न्याय मिळवा. धन्यवाद.